हा व्हिडिओ त्या सर्व तरुण मुला मुलींसाठी आहे ज्यांचे शरीर आयुष्यातील सर्वात जास्त ऊर्जेने भरले आहे, ज्यांचे केस काळे आहेत, ज्यांच्या डोळ्यात वेगळीच चमक आहे, चेहऱ्यावर सुरकुत्या नाहीये, त्यांची दृष्टी परिपूर्ण आहे. आज तुम्ही मानवी जीवनातील सर्वात सुंदर टप्प्यावर आहात. ही तरुणाईची वेळ आहे, काहीही शक्य करून दाखवण्याची ही वेळ आहे. त्यानंतर तुमचे केस राखाडी होऊ लागतील. हळूहळू तुमचे मित्रमंडळ तुमच्यापासून दूर जाईल. प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात व्यस्त होईल. आज तुमची स्वप्ने काहीही असली तरी तुम्हाला बंगला हवा आहे, नाव हवं आहे, गाडी हवी आहे, पैसे हवे आहेत. या लक्ष्यावर काम करण्यासाठी तुम्हाला तुमच्या संपूर्ण आयुष्यात यापेक्षा चांगला वेळ मिळणार नाही. आज जर तुमच्या मनात कोणतेही लक्ष नसेल तर तुम्ही देवाने तुम्हाला भेट दिलेला वेळ वाया घालवत आहात. स्वामी विवेकानंदांनी तारुण्य हा जीवनातील सर्वोत्तम काळ असल्याचे सांगितले आहे. पण आज जर तुम्ही आळशी असाल, वेळ वाया घालवत असाल, निरुपयोगी विचारांच्या भोवऱ्यात अडकत चालला असाल तर तुम्ही तो सर्वोत्तम काळ वाया घालवत आहात. मित्रांनो, तुम्ही केलेले काम तुमचे भविष्य कसे असेल हे ठरवेल. पण आज तुम्ही जे काही बरोबर किंवा चूक कराल त्याचे परिणाम तुम्हाला आयुष्यभर मिळत राहतील. आज तुम्ही जेवढे लक्ष केंद्रित करू शकता तेवढे लक्ष उर्वरित आयुष्यात केंद्रित करू शकणार नाही. एकाग्रता ही ज्ञानाच्या खजिन्याची एकमेव गुरुकिल्ली असल्याने एकाग्रतेशिवाय तुम्हाला ज्ञान मिळणार नाही. म्हणूनच आज तुम्ही जे काही शिकत आहात ते या जीवनातील सर्वात उपयुक्त ज्ञान आहे. आयुष्य नेहमीच तुम्हाला नवनवीन धडे शिकवत राहील, पण आज तुमच्याकडे असलेल्या ज्ञानाचा हा पाया तुम्हाला यावेळी खूप उपयोगी पडेल. आज तुम्ही स्वतःसाठी कोणतीही प्रतिमा तयार करा, तुमचे व्यक्तिमत्व आयुष्यभर तसेच राहील. मित्रांनो, जेव्हा एखादा तरुण म्हणतो की त्याला काय करावे समजत नाही, तेव्हा मी त्याला एवढेच सांगू इच्छितो की तू काहीही करू नकोस. आता खरी गरज आहे समजून घेण्याची. समजत नसेल तर थोडा वेळ थांब. मित्रा, आज जे काम करत आहेस ते मनापासून कर. तुमची स्वप्न काहीही असो, तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोठेही राहायचे असो, कोठेही पोहोचायचे असो, त्यासाठी तयारी करण्याची आजच्यापेक्षा चांगली वेळ असू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही क्षेत्रात आवड आहे, जे काम तुम्ही आयुष्यभर करू शकता ते तुम्ही निवडू शकता आणि तुमच्या मेहनतीच्या जोरावर पुढे जाऊ शकता. कारण प्रत्येक क्षेत्रात महान व्यक्ती आहेत. याचा अर्थ असा की प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला नाव, ओळख आणि पैसा मिळू शकतो, जे तुम्हाला शांती देऊ शकतो. मित्रांनो, एकदा स्वतःवर विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करा, एकदा स्वतःवर विजय मिळवण्याचा प्रयत्न करा, एकदा आपल्या हृदयाचे ठोके अनुभवण्याचा प्रयत्न करा, एकदा आपले लक्ष बनवून तर पहा, तुम्हाला यश नक्की मिळेल. तुम्ही ज्यावेळी त्या दृष्टीने प्रयत्न करत राहता त्यावेळी हा युनिवर्ससुद्धा तुमच्या मदतीला धावून येतो. माझ्या वैयक्तिक आयुष्यात मी अशा अनेक लोकांना ओळखतो जे काल माझ्या डोळ्यासमोर होते पण आज नाही आहेत. मला त्यांचा आवाज, त्यांचा चेहरा चांगला आठवतो, पण आज ते या जगात नाही.
म्हणून वेळ वाया घालवण्याऐवजी तुमच्यासाठी तुमच्या आयुष्यात जे महत्त्वाचे व्यक्ती आहेत त्यांना वेळ द्या. मी अशी अनेक माणसे पाहिली आहेत जी आपल्या नशिबाला दोष देतात, नेहमी निगेटिव्ह विचार करतात. आपला बहुमूल्य वेळ ते फक्त निगेटिव्ह विचार करण्यामध्ये वाया घालवतात. मला असे वाटते की नकारात्मक विचार करणाऱ्यापेक्षा या जगात पापी असा कोणी नाही. त्यामुळे मित्रांनो, सकारात्मक विचार करायला शिका. तुम्ही सकारात्मक विचार करायला सुरुवात केली की तुमच्या वेळेचा सदुपयोग व्हायला सुरुवात होईल आणि तुम्ही सतत प्रगती करत राहाल.